एक दोन शब्द बोला.
सध्या वातावरणातील बदल झालेला आहे आणि ब्रेकिंग न्यूज आता हळूहळू कमी होऊन वास्तवता आता स्वीकारल्यास सुरुवात झालेली आहे. फलटणच्या दुर्दैवी महिला वैद्यकीय अधिकारी यांच्या आत्महत्येनंतर बऱ्याच प्रमाणात प्रकरणं बाहेर पडत आहेत आणि ही प्रकरण बाहेर पडत असताना मला एक पत्रकार मध्ये खंत वाटते, एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होऊन सुद्धा सत्ताधाऱ्यांचं मताधिक्य वाढते, कार्यकर्त्यांची आंदोलनं होतात, मग ह्या सर्व गोष्टी कुठे लपून राहिलेल्या आहेत? आणि या गोष्टी जर घडत असतील तर जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा काय करू नये? वरवर जर पाहिलं तर आपण म्हणतो की पेन्शनरचा सातारा किंवा फुले शाहू आंबेडकर विचाराचा सातारा जिल्हा खरंच राहिला नाही, अशी मला खंत वाटते. आणि हा माझा व्यक्तिगत नैतिक पराभव आहे की मी कुठंतरी कमी पडत आहे किंवा मला मी ज्यांना गुरु मानतो त्यांनी मला चांगली शिकवण दिली नाही आणि माझ्या हातून काही चांगलं कार्य घडणार नाही अशी एक मलाच खंत वाटते. म्हणून मी आता आत्मचिंतन करत आहे की बऱ्याच घटना घडल्यानंतर त्याच्यावरती प्रतिक्रिया येत आहेत, पण एकाच पक्षात असताना त्या माणसाचा स्वभाव त्यांना कळला नाही का? आज गुन्हेगार कुठल्या पक्षातला आहे ते ठरवून आंदोलनं होतात, याचीही मला खूप मोठी चिंता वाटत आहे. आज शेतकऱ्यांची अवस्था फार बिकट झालेली आहे. अतिवृष्टीमुळे त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही आणि आता समिती स्थापन केलेली आहे. आता ते उच्चस्तरीय समिती स्थापन करणार, त्यांच्या बैठका कधी होणार, कुठं होणार? जो शेतकऱ्यांचा कर्ज माफीचा प्रश्न आहे त्याची सुरुवात हे कुठल्याही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आकडेवारीनुसार सुरू होती आणि त्यांचंच कुणीही सदस्य नाही त्या समितीमध्ये. जे समितीमध्ये सदस्य आहेत त्याच्यामध्ये I S अधिकारी आहेत. प्रशासकीय कारभार I S अधिकारी करू शकतो, पण व्यवहार ज्ञान आहे किंवा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत कधी I S अधिकारी गेलेले नाहीत. हा ठीक आहे, एखादा मंत्री वगैरे जातो, त्याचे फोटो सेशन होतं, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कर्जमाफी का मागावी लागते याचा अभ्यास का असणारे कुणीही समितीत नाही, या हे मी स्पष्टपणाने नमूद करतो. ओके.
फलटण प्रकरणावर
फलटण प्रकरण आता कसं हळूहळू थोडं शांत व्हायला लागलेलं आहे, पण आता जर त्या आरोपी जर निर्दोष सुटली तर त्याला जबाबदार कोण असणार? कारण न्यायालय हे भावनेवर चालत नाही, तर पुराव्यावर चालतं. अजून बी काही पोलीस यंत्रणा ठामपणाने काही माहिती देत नाही. जे काही माहिती आहे ती ह्याच्यात त्याच्या सांगण्यावरून माहिती आहे की मोबाईल जप्त केला, लॅपटॉप जप्त केला. अरे सर, जप्त करावाच लागतो की तपासाचा एक तो भाग असतो, पण काय त्याच्यामध्ये काय निष्पन्न झाले ही जनतेपर्यंत माहिती मिळेल मिळणे न मिळणे हा सर्व तपास अधिकाऱ्याचा भाग असतो. आता तपास अधिकाऱ्याबद्दल जर शंका यायला लागली तर मग नेमकं कुणाबद्दल आपण शंका घ्यावी असा प्रश्न आहे. ओके.